आपल्या जीवनामध्ये कुठलीही गोष्ट दोन वेळा बनत असते. एक म्हणजे आपल्या माइंडमध्ये आणि दुसरी म्हणजे रियालिटीमध्ये. यस, तर हा फॉर्म्युला आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की लॉ ऑफ अट्रॅक्शन कसं काम करतं आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्येच मॅनिफेस्टेशन टेक्निक ही कशा पद्धतीची काम करतं. या मॅनिफेस्टेशनच्या टेक्निकद्वारे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कुठलीही गोष्ट असू द्या, एनिथिंग तुम्ही अट्रॅक्ट करू शकता आणि हेच आजच्या व्हिडिओमधून आपण शिकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Aparna Patil, motivational speaker, life coach and founder of Nirali Amruttulya. मित्रांनो, प्रत्येकच गोष्ट जेव्हा रियालिटीमध्ये येते तेव्हा ती आपल्या माइंडमध्ये आधीच क्रिएट झालेली असते. जेव्हा त्याची ब्ल्यूप्रिंट आपल्या माइंडमध्ये क्रिएट होईल तेव्हाच ती रियालिटीमध्ये येत असते. या गोष्टीला मला असं वाटतं सगळेच जण ॲग्री असाल, राईट? तर मी तुम्हाला सांगेल की ज्या काही मी आता टिप्स सांगणार आहे, जी काही लर्निंग तुमच्यासोबत शेअर करणार आहे, याच लर्निंगमुळे मी माझ्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी अट्रॅक्ट केलेल्या आहेत. माझा बिझनेस असेल, माझे फॅमिली रिलेशन असेल, सेल्फ डेव्हलपमेंट असेल, बऱ्याच काही गोष्टी, कॉन्फिडन्स, या सगळ्या सगळ्या गोष्टी मी मॅनिफेस्ट केलेल्या आहे आणि आणखीही बऱ्याच काही. तर या सगळ्या गोष्टीची लर्निंग मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ इच्छिते. तर मित्रांनो, चला आपण जाऊयात. जर तुम्ही ही लर्निंग अप्लाय करताय तर 2024 हे वर्ष तुमच्यासाठी बेस्ट ऑफ the year बनू शकते. प्रत्येक गोष्ट जे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पाहिजे आहे ते तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. सो त्यासाठी आपण पहिली टिप पाहूया. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आहे की अफर्मेशन रायटिंग. यस, तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट affirmation writing. Yes, affirmation writing म्हणजे काय, तर सेल्फ पॉझिटिव्ह टॉक, स्वतःसोबत सकारात्मक बोलणे. तर यामध्ये तुम्हाला ज्या ज्या गोष्टी अट्रॅक्ट करायच्या आहेत त्या संदर्भातली तुम्हाला अफर्मेशन बनवायची आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला तुमचं इन्कम 1 लॅक पर मंथ करायचं असेल तर तुम्ही त्या संदर्भातली अफर्मेशन बनवू शकता. कशा पद्धतीनं बनवाल आणि ती कशी लिहाल ते पाहूयात आपण. तुम्हाला लिहायचं आहे की thank you God, I earn 1 lakh per month. अशा पद्धतीनं तुम्हाला ही अफर्मेशन बनवायची आहे. ती तुम्ही कुठल्याही लँग्वेजमध्ये बनवू शकता, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये, हिंदीमध्ये. तुम्हाला ज्या लँग्वेजमध्ये तुम्ही कनेक्ट होत असाल त्या लँग्वेजमध्ये ती तुम्हाला अफर्मेशन बनवायची आहे. राईट? You God, मी प्रत्येक महिन्याला 1 लाख रुपये महिना कमावत आहे आणि त्यापासून माझी फॅमिलीसुद्धा खूप खुश आहे. तर या अफर्मेशनला आपण थोडं फॅमिली इमोशनल टच दिला, त्यामुळे काय होईल की आपण आणखी ती गोष्ट मिळवण्यासाठी खूप तत्पर राहू, राईट? आणि आपल्या माइंडमध्ये ती गोष्ट क्रिएट होईल. अशा पद्धतीनं ही इन्कम संदर्भात झाली. आणि दुसरी म्हणजेच दुसरं एक्झाम्पल पाहूयात आपण. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं असेल, म्हणजेच काय, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीसोबत लग्न करायचं असेल, ती व्यक्ती तुम्हाला मॅनिफेस्ट करायची असेल, तर तुम्ही अफर्मेशन कसं बनवाल? तर त्यासाठी तुम्ही अफर्मेशन बनवू शकता की या या व्यक्तीसोबत माझं लग्न झालेलं आहे आणि यापासून माझ्या दोन्हीही फॅमिली खूप हॅप्पी आहे, खूप खुश आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे अफर्मेशन बनवू शकता. असे मल्टिप्लस अफर्मेशन बनवू शकता वेगवेगळ्या पद्धतीनं. आणि मी म्हणेल की हे जेव्हा तुम्ही अफर्मेशन बनवता तेव्हा हे अफर्मेशन तुम्हाला रोज 10 टाईम लिहायचे आहे. रोज सकाळी 10 टाईम लिहायचे आहे. यस, आणि खरंच खूप पॉवरफुल टेक्निक आहे ही. यामुळे प्रत्येकच गोष्ट तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. आपल्या सबकॉन्शियस माइंडला त्या पद्धतीने कमांड जात असते जेव्हा आपण अशा पद्धतीच्या टेक्निक करतो. सो मित्रांनो, ही झाली पहिली टेक्निक. त्यानंतर मी दुसरी टेक्निक सांगेल तुम्हाला, ती म्हणजे वॉटर मॅनिफेस्ट टेक्निक. तर वॉटर टेक्निकमध्ये काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे, स्टीलचा असेल, काचाचा असेल, कुठलाही. त्या ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि आता ज्या काही या अफर्मेशन तुम्ही लिहिलेल्या आहेत ह्या अफर्मेशन त्या पाण्याच्या ग्लासाला पकडून त्याला हात लावून तुम्हाला त्या बोलायच्या आहे. त्यामध्ये thank you God I earn 1 lakh per month, thank you God I earn 1 lakh per month. आणखी तुमच्या ज्या ज्या मल्टीप्लस अफर्मेशन असेल त्या सगळ्या तुम्हाला त्या पाण्यामध्ये म्हणायचे आहे. आणि आता हे पाणी चार्जअप झालेलं आहे, राईट? जसं मंत्र असतात ना, मंत्राद्वारे काही गोष्टी म्हणतात ना की असं मंत्र म्हटल्या जाते, उच्चारण, मंत्रांचा उच्चारण केला तर खूप पॉवरफुल असतो, त्यामुळे खूप काही गोष्टी चेंजेस होतात. त्याच पद्धतीनं हे वॉटर जेव्हा आपण अफर्मेशन त्यामध्ये बोललेलं आहोत तेव्हा आता ते चार्जअप वॉटर झालेलं आहे. सो या पाण्यामुळे तुमच्या सगळ्या गोष्टी, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण तुम्ही करू शकत आहात. या पद्धतीनं तुम्हाला या अफर्मेशन त्या पाण्यामध्ये बोलायचं आहे आणि ते पाणी प्यायचं आहे. सो मित्रांनो, त्यानंतर आहे थर्ड म्हणजेच की ग्रॅटिट्यूड. यस, सगळ्यात महत्त्वाची टेक्निक आहे ग्रॅटिट्यूड, व्हेरी इम्पॉर्टंट. कारण आपल्याकडे इतक्या सगळ्या गोष्टी आहे देवाने फ्रीमध्ये दिलेल्या, पण आपल्याला त्याकडे पाहण्याची दृष्टी नाही आहे. ज्या काही गोष्टी आहेत त्याला आपण काही कधी थँक्यूच म्हणत नाही. तर मित्रांनो, मी सांगेल तुम्हाला की तुमच्या जीवनामध्ये रोज ज्या काही दिवसभरात गोष्टी घडताय अशा तुम्हाला 5 गोष्टी रोज thank you बोलायचं आहे. 5 गोष्टीला रोज लिहायचं आहे रात्री झोपण्याच्या आधी की या या गोष्टी माझ्यासोबत खूप छान झाल्यात, thank you God. तुम्हाला रोज लिहायचे आहे. यालाच म्हणतात ग्रॅटिट्यूड टेक्निक. ही ग्रॅटिट्यूड टेक्निक खूप महत्त्वाची आहे. ग्रॅटिट्यूड खूप पॉवरफुल आहे. जितकं तुम्ही ग्रेटफुल राहाल तितक्या जास्त गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होत जाणार. कुठली तर चांगली गोष्ट होऊ शकते रोजच्या दिवशी. तुम्हाला जेवण चांगलं मिळालं असेल, चांगले फ्रेंड मिळाले असेल, आजची मीटिंग चांगली झाली असेल, आजचा बिझनेस चांगला झाला असेल, आज फॅमिलीसोबत चांगल्या पद्धतीनं क्वालिटी टाईम घालवला असेल, या कुठलीही गोष्ट असू द्या चांगली झाली असेल, ते अशा तुम्हाला 5 गोष्टी लिहायच्या आहे, राईट. त्यानंतर चौथी टेक्निक आहे ती म्हणजे व्हिज्युअलायझेशन. येस, या सगळ्या गोष्टी करून झाल्या आणि आता तुम्हाला काय करायचं आहे तर व्हिज्युअलायझेशन. जे काही अफर्मेशन तुम्ही लिहिलेल्या आहेत त्या अफर्मेशनची ब्ल्यूप्रिंट तुम्हाला तयार करायची आहे माइंडमध्ये, राईट. आणि त्याचं व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुम्हाला त्या गोष्टी पिक्चरद्वारे आपल्या डोळ्यासमोर आणायचे आहे. रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा ह्या गोष्टी करायच्या आहे तुम्हाला व्हिज्युअलायझेशन टेक्निकची. एक सकाळी उठल्या उठल्या अगदी आपण झोपेतून उठतो आणि बेडवरच असतो तेव्हा व्हिज्युअलाइज करा, आणि तुम्ही झोपायला जाता आणि झोपायचे असता तेव्हा सुद्धा ही टेक्निक करा आणि बघा किती मॅजिकल चेंजेस तुमच्या लाईफमध्ये होत राहील. आणि मी रिकमेंड करेल की ह्या तिन्ही चारही टेक्निक तुम्हाला 30 दिवस करायच्या आहे. 30च दिवस नाही तर जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही करत राहा आणि खरंच रिझल्ट याचा येतो. मित्रांनो, कुठलीही गोष्ट असू द्या, कारण म्हणजे ती गोष्ट होऊनच जाते. तुम्हाला जर माहीत असेल की जे काही सायंटिस्ट आहे यांनी ह्या गोष्टी प्रूव्ह केलेल्या आहे, जितक्या तुम्ही तुमचा सबकॉन्शियस माइंडमध्ये त्या गोष्टी क्रिएट कराल त्या गोष्टी तुम्ही या जगासमोर आणू शकता. म्हणून या चारही टेक्निकचा वापर करा आणि तुमच्या लाईफमध्ये जे काही गोष्ट तुम्हाला पाहिजे आहे, ज्या काही अचिव्हमेंट हव्या आहे, त्या सगळ्या काही तुम्ही मॅनिफेस्ट करू शकता. I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा ज्यांनाही गरज आहे आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care. Thank you, thank you, thank you so.